आणि आपल्या निसर्ग कामाला आला म्हणून तुमचे बाजारभाव आतापर्यंत टिकले नाफेड आणि एनसीसीएफ थ्रू जो काय त्यांचा लॉस झाला मागच्या काळात तो त्यांना भरून काढण्यासाठी फार लवकर अपेक्षित होती ही परिस्थिती परंतु आपल्याच भागातला कांदा त्या ठिकाणी आपल्याच भागातला कांदा कमी आल्यामुळे आणि इतर परराज्यातला कांदा त्याला सपोर्ट न केल्यामुळं बाजारभाव टिकून राहिले आता या वेळेस ही परिस्थिती अशी आली वेगळं सांगण्याची तुम्हाला गरज नाहीये वीस टक्के निर्यात शुल्कामुळं तो जो व्यापार उदीम थांबला आहे तो व्यापार उदीम परत गती घ्यावं यासाठी निर्यात शुल्क रद्द करणं गरजेचं आहे ते निर्यात शुल्क रद्द करावं आणि त्यात त्या व्यापारात थोडीफार जी काय वाढ होईल ती आपल्याला अपेक्षित आहे पण हे निर्यात शुल्क आणि असलेलं नाफेड एन सी सी असं वरचं घुंगडं या दोन्हीमध्ये आपलं बाजारभाव लपलेले आहे आम्ही ओरडून ओरडून सांगायचो शेतकरी संघटनेतली पोरं असतील किंवा त्या आपल्याशी निगडीत ज्या संघटना आहेत ओरडून ओरडून सांगायच्या पण त्यांचं ओरडणं व्हिडिओ क्लिपमध्ये पाहण्या इतकंच एंटरटेनिंग आहे ते इफेक्टिव्ह झालं पाहिजे काय इफेक्टिव्ह झालं पाहिजे एकतर तुम्हाला निर्यात शुल्क त्यांनी का लावून ठेवलंय याचं अंडरस्टँडिंग झालं पाहिजे याच समज झालं पाहिजे का लावून ठेवलंय तर त्याच्यात मोठे पैसे लपलेले आहेत नाफेड आणि एनसीसीएफ थ्रू ज्या पद्धतीनं कांदा खरेदी केली जाते ती कांदा खरेदी तुमची जुजमी भावामध्ये केली जाते तीही व्यापाऱ्याकडचाच कांदा खरेदी केला जातो आणि तोच कांदा कधी कधी बाजारात पुन्हा उतरावला जातो त्या कांद्यातलं पैशाचं त्या ठिकाणी रोटेशन चालू असतं आणि सरकारनं रिकव्हरी केल्यावर रिकव्हरी मागितल्यावर केंद्र सरकारनं रिकव्हरी मागितली आपले गोरख भाऊ संत यांचा व्हिडिओ पूर्ण महाराष्ट्रभर व्हायरल झाला बघितला ना तुम्ही तुमच्याकडून जर घ्यायला गेले तुमची विकायला जर गेले तर तो चाळीस एम एमचा असला पाहिजे तुम्ही जर त्या ठिकाणी कांदा विकायला गेले फेडला तर त्याला खुर्प लागेल नाही पाहिजे त्याचं रंग लाल पाहिजे त्याचं काजळी नसली पाहिजे आणि सरकारला देताना तुम्ही दोन इथले कि त्या चिंगड्या दिल्या त्यांनी त्याय लाल कांद्याच्या दिल्या कागदावर खरेदी चाळीस एम एमच्या उन्हाळ कांद्याची आहे आणि तरी देखील तुम्ही डोळे बंद करून राहिलात म्हणून ही वेळ आहे तुमच्यावर येत विनंती एवढीच आहे या निमित्तानं आता आंदोलनाला वरती गेली होती पोरं तिकडनं छगन भुजबळ साहेबांचा साँगान साँगान फोन आला कोकट्या साहेबांचा फोन आला त्यांना आम्ही सांगितलं बो अशी अशी परिस्थिती आहे हे गिधाड टपून बसलेत आपली बॉडी बाजार भाव पडले म्हणजे आपली बॉडी होते आणि एक गिधाड येतात त्या बॉडीला त्या ठिकाणी वेचून खातात ते जर होऊ द्यायचं नसेल तर आगामी काळामध्ये आमचे बाजारभाव चांगले राहावे याच्यासाठी निर्यात शुल्क रद्द करा आणि तर जर तरी बाजारभाव सुधारले नाही तर तुम्ही नाफेड एन सी सी एफ काय ज्या कोणत्या संस्थेकडून खरेदी करायची ती कमीत कमी पंचवीस रुपयानं खरेदी करा किती बरोबर ना कमीत कमी पंचवीस रुपया हे ही ओरड असली पाहिजे पंचवीस रुपयानं खरेदी करा आणि जर तुम्हाला त्या खरेदीतून सुधारणा अजून अपेक्षित असेल तर तुम्ही बाजार समित्यात खरेदी करा तुम्ही काय पन्नास कंपन्या उतरवायच्या शंभर कंपन्या खरेदीला उतरवा काय चुकलं आपलं ही मागणी तुमची कधीचीच असती तर हे बाजारभाव तुम्हाला अजून चांगले पाहायला भेटले असते पण पद्धतीची मागणी नाही उलट घरी गेल्यावर तुम्ही आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक कोणाला तरी देऊन टाकणार बरोबर ना देऊन टाका एकदाच आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक तुम्हाला पंजाबचा शेतकरी कळाला नाही या पंजाबच्या शेतकऱ्याने कंपनीला विरोध केला तुम्हाला कळत न कळत तुमच्यावर कंपनी लादल्या गेली या देशात सगळ्यात जास्त जर कुठला मुद्दा हायटाईट असेल तर तो कांदा मार्केट आहे आणि त्याचे तुम्ही जनक आहात पण पर तुमच्यापर्यंत तो पैसा येऊ देत नाहीये हे लक्षात घ्या म्हणून येणाऱ्या कालखंडामध्ये आपली मागणी स्थिर असली पाहिजे शेतकऱ्यांची काय असली पाहिजे येवलत सिन्नर मध्ये नांदगाव मध्ये अशा नसल्या पाहिजे काय असली पाहिजे काय तुम्हाला कांदा खरेदी करायचा ना तो बावीस पंचवीस रुपये एकदाचा भाव फायनल करा अशी असली पाहिजे आणि तो कांदा मार्केटमध्ये खरेदी करा कुठली अमेरिकेची कंपनी उतरावो तो साल्याची नाही तो आज साल्याची उतराव पण इकडे मार्केटमध्ये उतराव काय विशेष त्यांचं काय कोणी वाकडं करू शकत नाही जर तुम्हाला ते कांदे इथं मार्केटमध्ये घ्यायला भाग पाडले तर दोन रुपये त्या ठिकाणी कंपनी स्पर्धेत न घेईल तर व्यापारी एक रुपयाची स्पर्धा त्याच्यामध्ये आपल्याला त्याचा फायदा होईल हे लक्षात घेतलं पाहिजे दुसरी गोष्ट व्यापारी आणि सरकार याच्यामध्ये कोण भारी कोण भारी काय पंचावन्न हजार कोटी रुपयाची दोन हजार तेवीस चोवीस ची तरतूद होती पंचावन्न हजार कोटी रुपयाची अख्ख्या देशामध्ये मूल्य स्थिरीकरण योजनेसाठी आणि मूल्य स्थिरीकरण योजनेचा अर्थ असा आहे उत्पादक आणि ग्राहक याच्यामध्ये ती योजना राबवायची हो त्या उत्पादकाला काहीच मिळाना आणि ग्राहकाच्या नावाखाली मूल्य स्थिरीकरण करण्याऐवजी मूल्य खिशात घातलं आपल्याच आसपासच्या असलेल्या या घटना आहेत पण जास्त सांगायला गेलं तर इथं तो टीकेचा भाव तुमच्या घरापर्यंत कोणास तरी भाऊ आहे कोणास तरी चुलत भाऊ आहे कोणास तरी पुढरी आहे त्याचा साला आहे हे सगळे आपण त्या ठिकाणी गुंतून असल्यामुळं तुम्हाला ते लक्षात येत नाही माझं बोलणं लेखी बोलेस सुने लागे असं चालू आहे ये लक्षात येत आहे ना तुमच्या तुम्ही सगळे जण लेखीच्या याच्यावरती आहे सासू जसं लेखीला बोलते सुने ला ते सुनेला लागावं असं अपेक्षित आहे आपल्या आसपास असलेला हा व्यवसाय तुम्हाला टिकून ठेवायचं नसेल तर ही आंदोलनं फारच ठरतील काहीच होणार नाही म्हणून आपली मागणी स्थिर असली पाहिजे काय मागणी स्थिर असली पाहिजे कुठे असू सोशल मीडियावरती मागणी टाकू शकतो तुम्ही आमदाराला मेसेज करू शकता खासदाराला मेसेज करू शकता कृषी मंत्र्याला मेसेज करू शकता आपलं आणि अंबानीचं आठशे रुपयाचं कॉन्ट्रॅक्ट आहे ते त्याच्यात संपवा ना दीड जी बी त्याच्यात संपू द्या अंबानीचं ना आपलं अठ्ठावीस दिवसाचं कॉन्ट्रॅक्ट ते कॉन्ट्रॅक्ट आपल्या कामासाठी आलं पाहिजे मेसेज चालू ठेवा काय चालू ठेवा पंचवीस रुपये किमान आम्हाला त्या ठिकाणी बाजार भाव द्या आणि एन सी सी एफ नापेड अमेरिकेच्या कंपन्या उतरवा पण बाजार समिती उतरावा जी आपल्या दोनच मागण्या असल्या पाहिजे स्थिर असल्या पाहिजे त्याच्यामध्ये रिक्म पुढरपण पण नाही आलं पाहिजे नाही तर मग पाहुण्याला भेटली म्हणून लगेच मागे नाही सरकला पाहिजे अशा गोष्टी समजावून घ्या आणि त्यासाठी तुम्ही स्थिर जर असला तुम्ही तुमच्या पाहुण्याला सांगितलं आपलं बँकेचं पासबुक आणि शेत शेतकऱ्याचं खाते उतारा हो कोणाच्या ताब्यात गेला नाही पाहिजे तुम्हाला माहितीये का जर खरोखर चौकशी पुढे आली असती ना पहिले शेतकऱ्याला अटक झाली असती तुमच्या उतार्यावर काही काय उद्योग करून ठेवले यांनी तुम्हाला माहित सुद्धा नाही तुमच्या नावाचं खातंही खोलेले येईल असा गावच्या दोन बँक आहेत त्याच्यात इन्व्हॉल्व्ह या बँकेचे अधिकारी इन्वॉल्व्ह आहे तुमच्या नावचे पॅन कार्ड आधार कार्ड सगळं रेडी आहे त्यांच्याकडे कारण तुम्ही त्यांच्याकडे दिलं तुमचं एटीएम कार्ड त्यांच्यातून त्यांनी जनरेट केलं आणि तुमच्या नावावर पैसे काढले असे कितीतरी त्या ठिकाणी शेतकरी आमच्याकडे रेकॉर्ड आहे एका शेतकरी की एका दिवसात किती ट्रॅक्टर विकू शकतो किती विकू शकतो लय भारी असं मी विकोल लय भारी हा मी म्हणतो दहा शेतकरी दहा ट्रॅक्टर विकतो विकू शकेल ना तुम्ही साठ साठ ट्रॅक्टर विकलेले रेकॉर्डला एकाच दिवसात एकाच वेळेला साठ साठ ट्रॅक्टर तुम्ही विकू शकता का लावली त्याची चौकशी मग आमचे हात बांधले जातात जेव्हा तुमच्या सारखीची नाव अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजार भाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा धन्यवाद